नमस्कार, आज आपण अगदी खमंग खुसखुशीत खायला चटपटीत आणि करायला अगदी झटपट अशी kothimbir vadi बनवतोय. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक जुडी कोथिंबीरीची व्यवस्थित अशी निवडून घेतलेली आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने तीन ते चार वेळा धुवून घ्यायची आणि अगदी बारीक अशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ, थोडीशी हळद आणि दहा बारा लसूण पाकळ्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या मिक्सरला अगदी जाडसर अशा वाटून घेतलेल्या आहेत. त्याचा ठेचा आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे. मिरची नसेल घालायची तर त्याऐवजी तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे आणि एक चमचा सफेद तीळ घातलेले आहेत. आता ही सगळी जिन्नस आपल्याला व्यवस्थित अशी हाताने कोथिंबिरीमध्ये मिक्स करून घ्यायची आहेत. इथे पहा, ही सगळी जिन्नस अशी व्यवस्थित मिक्स करून झालेली आहेत आणि त्यानंतर ह्यामध्ये मी अर्धा कप म्हणजे साधारण चार टेबलस्पून इतकं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. त्यामुळे वडी अगदी छान अशी कुरकुरीत होते. एक कप बेसन घेतलेलं आहे, पण सुरुवातीला आपण अगदी थोडंच घालणार आहोत. सगळं बेसन एकाच वेळेस यामध्ये घालायचं नाही. बेसन आता आपल्याला व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये सुरुवातीलाच मीठ घातलेलं आहे, त्यामुळे छान असं याला पाणी सुटलेलं आहे. त्यामध्येच आपल्याला होता होईतो तेवढं असं हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर सुरुवातीला परत थोडंसं मी पीठ घातलं आणि इथे पहा साधारण दोन चमचे इतकंच मी पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित असा हा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. दोन चमचे इतकं बेसन उरलेलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आणि आपल्याला हवे तसे जाड पातळ असे आपल्याला ह्याचे उंडे करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा तऱ्हेने ह्याचा मी कोथिंबिरीचा उंडा करून घेतलेला आहे. करायला अगदी अशी ही सोपी रेसिपी आहे आणि अगदी झटपट होते. तर इथे असे हे तीन लहान लहान कोथिंबिरीचे उंडे झालेले आहेत. इथे मी ही कुकरला वाफवून घेणार आहे, त्यामुळे एका ताटलीला असं तेल लावून घेतलं आणि त्यामध्ये हे असे उंडे ठेवलेले आहेत. तुम्ही पातेल्यामध्ये पाणी घेऊन चाळणीमध्ये सुद्धा वाफवू शकता किंवा स्टीमरमध्ये सुद्धा वाफवू शकता. तेल लावलेली आणि उंडे ठेवलेली प्लेट मी कुकरमध्ये ठेवलेली आहे आणि तीन ते चार शिट्ट्या आपल्याला कुकरला द्यायच्या आहेत. कुकर गार झाल्यानंतर इथे पहा, मी ही ताटली काढून घेतलेली आहेत. वड्या अगदी व्यवस्थित झालेल्या आहेत. गार झाल्यानंतर इथे ह्या कापून घेते. अगदी छान अशा ह्या वड्या पडत आहेत. अगदी जास्त जाड किंवा पातळसुद्धा वड्या कापायच्या नाहीत. हे पहा, इतपत जाडीच्या अशा ह्या वड्या मी कापलेल्या आहेत. तर लगेचच तेल तापत ठेवलेलं आहे आणि वड्या तळून घेऊया आपण.
तर इथे मी ह्या डीप फ्राय करते, तुम्ही तव्यावर शॅलो फ्रायसुद्धा ह्या वड्या करू शकता. तर इथे दोन्ही बाजूने आलटून पलटून छान अशा खरपूस अशा ह्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. अगदी मस्त अशा खुसखुशीत आणि चटपटीत अशा ह्या कोथिंबीरीच्या वड्या होतात आणि करायला अगदी अशा सोप्या आहेत. तर इथे ह्या पहा छान अशा वड्या ह्या तळून झालेल्या आहेत. राहिलेल्या वड्यासुद्धा अशाच मी ह्या तळून घेतल्या. तर तुम्हीसुद्धा नक्की अशा सोप्या प्रकारे कोथिंबीर वडी करून पहा. आणि कशी वाटली आजची रेसिपी, आवडली असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.